इथं बघा चिकन घेतलंय मी आता, चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय. आता याच्यावर हळद टाकूया आपण, थोडंसं मीठ टाकणार आहे, थोडंसंच. आणि आता इथं टाकणार आहे मी दही. आता याच्यात टाकणार आहे बघा अद्रक लसूण पेस्ट. आता याला मी असं मिक्स करून घेते सगळं. मी आता ह्याला बघा असं सगळं मसाले विसाले लावून एक तास ठेवणार आहे. कढई ठेवली याच्यात आता तेल टाकूया. आता तेल गरम होतं चांगलं. आता इथं बघा मी कांदे घेते बारीक चिरून, हे पण टाकूया. कांद्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. हे बघा कांदा मी हलकासा असा परतून घेतलाय. इथे हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून, अशा उभ्या चिरल्या, हे पण टाकू याच्यात. अद्रक लसूण पेस्ट हे पण टाकायची आहे. आणि आपल्याला हे परतून घ्यायचंय. आता ह्याच्यात बघा मी लाल मिरची टाकते, तिखट आपल्या हिसाबाने टाका. आणि हा चिकन मसाला आहे हा पण टाकला. आता हळद टाकायची आहे थोडीशी, थोडीशी धनिया पावडर. आता याला आपल्याला असं परतून घ्यायचंय. आता याच्यात थोडंसं मी मीठ टाकते चवीपुरतं. आणि मसाले आपल्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचे. हे बघा मसाले असे चांगले परतून घेतलेत आणि दही लावून ठेवलेलं चिकन आता ह्याच्यात टाकूया आपण. आणि हे पण असं मिक्स करून घ्यायचे चांगलं, सगळं असं मिक्स करायचे. आता इथं बघा हे टमाट्याची पेस्ट अशी करून घेतली, पण टाकूया ह्याच्यात. आणि चांगलं आपल्याला आता हे चिकन मिक्स करून असं वाफीवर असं शिजवून घ्यायचंय, ताकी दहीमध्ये पाणी असतं ना, तर त्याला चांगलं शिजवून घ्यायचंय झाकण लावून. हे बघा किती मस्त झालंय चिकन. तुम्हाला जर वाटलं तर चिकन कच्चं आहे तर तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. ह्याला मी बारीक गॅस करून वाफेवर शिजवून घेतलंय. बघा चिकन शिजलंय. आता गॅस बंद करूया. आता ह्याच्यात बघा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करायचा आहे. तयार आहे बघा आपला मसाला चिकन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.